सर्वांना क्रांतिकारी जय भीम मित्रांनो. मराठी चित्रपटसृष्टीतील नामांकित आणि आपण सर्वांनी तिचे चित्रपट पाहिलेले आहेत आणि तिला आपण बऱ्यापैकी ओळखतो. मराठी चित्रपटातील सुपरस्टार अशोक सराफ यांच्या त्या पत्नी आहेत निवेदिता सराफ. त्यांचं मुळात माहेरचं नाव आहे जोशी, म्हणजे ह्या ब्राह्मणच आहेत एकंदरीत. आपल्याला कोणत्याही जाती धर्माशी घेणं देणं नाही आहे. पण त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय सध्या, तो व्हिडिओ आधी तुम्ही पाहून घ्या, नंतर आपण या अभिनेत्रीचा आपण समाचार घेणार आहोत किंवा या अभिनेत्रीला आपण एक उत्तर देणार आहोत. तर व्हिडिओ प्लीज तुम्ही बघून घ्या.
नमस्कार, मी निवेदिता सराफ. मी खरोखरच खूप मनापासून अक्कलकोट स्वामी महाराजांची भक्ती करते. खरं तर स्वामीची माझा परिचय झाला असं म्हणू किंवा माझ्या आयुष्यात ते आले ते माझ्या पतींमुळे, अशोक सराफांमुळे. त्यांच्या आई स्वामींची खूप भक्ती करायची आणि त्याच्यानंतर अशोकसुद्धा स्वामींचं चरित्र वाचायचे आणि त्यांची भक्ती करायची आणि त्यांच्यामुळे स्वामींशी माझी ओळख झाली आणि त्यांचं चरित्र मी वाचू लागले आणि मला खूपच म्हणजे मी भारावून गेले त्यांचं चरित्र वाचून, की जसे संत गाडगे महाराज आहेत तसेच मला असं वाटतं अक्कलकोटचे स्वामी महाराज आहेत की त्यांनी कधी चमत्कारांवरती विश्वास नाही ठेवला. त्यांनी कधी असं नाही म्हटलं की मला देव म्हणा, माझी पूजा करा, माझ भणंग राहिले आयुष्यभर ते, पण त्यांनी फक्त दिलं आणि दिलंच. मलाही आयुष्यात असं वाटतं मला स्वामींच्याकडून खूप मिळालं. सर्वात पहिलं म्हणजे खूप मोठा आधार मिळाला. आज मला वाटलं तर मी नुसतं स्वामींचं नाव घेऊन वरून उडीसुद्धा मारू शकते, कारण मला माहिती आहे खालती धरायला स्वामींचे हात नक्कीच असतील. इतका विश्वास माझा स्वामींच्या भक्तीवर आहे. मला असं वाटतं आई वडील सुद्धा तुमचे ह्या जन्मात असतात, पण तुमचे गुरु जे असतात ना ते तुमचे जन्मोजन्मांतरीचे असतात. त्यांना फक्त तुमचा हाच जन्म नाही, पाठचा जन्म, पुढचा जन्म, त्यांना सगळं दिसत असतं. बऱ्याचदा माझं एक असं ऑब्झर्वेशन आहे की असं भक्तांकडून असं केलं जातं की मला असं हवं होतं आयुष्यात आणि मी स्वामींची भक्ती घेतली आणि स्वामींनी मला ते दिलं. तशा प्रकारचे अनुभव मला नक्कीच सांगायचे नाही आहेत, कारण स्वामी हे कोणी अल्लादीनच्या जादूच्या दिव्यातले जिनी नाही आहेत. स्वामी हे कोणी एक असं चमत्कार करणारे कोणीतरी अवलिया बाबा नाही आहेत. स्वामी गुरु, गुरु म्हणजे काय? गुरु या शब्दाचाच अर्थ आहे जो अंधकार दूर करतो तो गुरु. तर मला स्वामींनी काय दिलं? अज्ञानाचा अंधकार स्वामींच्या नजरेने माझ्याकडून दूर झाला. माझ्या आजूबाजूचा तो अज्ञानाचा अंधकार दूर झाल्यामुळे आज ज्ञानाचा दिवा स्वामींच्यामुळे माझ्या आयुष्यात आला. आणि ते ज्ञान म्हणजे काय? तर तुम्ही आयुष्यात का आलाय, तुमचं इथलं प्रयोजन काय? पहिली गोष्ट म्हणजे यश या शब्दाची व्याख्या काय? यश म्हणजे मला खूप पैसा मिळाला, मला खूप प्रसिद्धी मिळाली, मला खूप मानसन्मान मिळाले म्हणजे यश का? तर नाही, मला असं वाटत नाही स्वामींच्या दृष्टिकोनातनं ही यशाची व्याख्या आहे. यश म्हणजे तुम्हाला आयुष्यात आलेल्या नातेसंबंधात तुम्ही किती चांगल्या रीतीने उतरता. म्हणजे आई, बहीण म्हणून, आता एक मी स्त्री आहे त्याच्यामुळे मी एक आई म्हणून, मी एक बहीण म्हणून, एक मी मुलगी म्हणून, एक पत्नी म्हणून, एक वहिनी म्हणून, एक मैत्रीण म्हणून, आणि नंतर जो व्यवसाय मी स्वीकारलाय त्याच्यात मी किती सचोटीने तो व्यवसाय करते, मी किती प्रामाणिकपणे तो व्यवसाय करते, कोणावरती मी अन्याय करत नाहीये ना, हेच मला दर्शवून देणं म्हणजेच मला वाटतं यश आहे. आज जर ते मी उत्तम रीतीने करत असेल तर आपण जे व्यावसायिक यश किंवा आपण जे लोकमान्य यश म्हणू त्याच्याशी अजिबात स्वामींचा काही संबंध नाही आहे. दुसरी गोष्ट मला असं म्हणायचंय, अंधकारापासून तुम्हाला प्रकाशाकडे नेण्याचा मार्ग स्वामी दाखवतात. शेवटी निर्णय तुम्ही तुमचे घ्यायचे असतात, कारण स्वामी तुम्हाला स्वावलंबी बनवतात, तुमचे निर्णय तुम्हाला घ्यायला शिकवतात. असेल हरी तर देईल खाटल्यावरी नाही, तुम्ही प्रयत्न करत राहा. कदाचित तुम्हाला ठेच लागेल तरी हात द्यायला स्वामी असतील, किंवा तुमच्याकडनं चूक झाली तर एक थप्पड लगावायलाही स्वामी असतील, कारण स्वामी खऱ्या आईसारखे आहेत, ते फक्त लाड नाही करत. स्वामी तुम्हाला वेळेप्रसंगी थप्पड पण देतात. बरं, आपण कित्येकदा म्हणतो मला हे हवंय, मला ते हवंय, मला हे हवंय, मला ते हवंय. तुम्हाला हवं खूप असतं, पण तुमची ती लायकी आहे का? तुमची तेवढी प्रगती झाली आहे का? आज नववीतला मुलगा 12वीची परीक्षा नाही देऊ शकत, त्यासाठी त्याला 9वी आधी पास व्हावं लागतं, 10वीचा अभ्यास करावा लागतो, 11वीचा अभ्यास करावा लागतो, मग तो 12वीत येतो आणि 12वीची परीक्षा पास करतो. सो तुम्हाला जे हवं आहे ती तुमची पहिल्यांदा लायकी आहे का ते मिळवण्याची, हे पहिल्यांदा आपण शोधलं पाहिजे. मला हे हवंय, कदाचित तुम्हाला जर ते मिळालं नसेल तर आत्ता ती वेळ नाहीये, आत्ता तुम्हाला अजून खूप काही शिकायचं आहे आणि मग तुम्ही तिथपर्यंत पोहोचाल. त्याला ते मिळालं, मला हे का नाही, हा तर प्रश्नच उद्भवत नाही, कारण प्रत्येकाचा मार्ग, प्रत्येकाचा प्रवास हा वेगळा आहे. दुसऱ्या आयुष्यात सुखी आहे किंवा दुःखी आहे हे आपण काठावर उभं राहून कधीच सांगू शकत नाही, कारण त्याच्या आयुष्यात जे काही सुख आहे किंवा जे काही दुःख आहे ते फक्त त्याचं त्याला माहिती आहे. आपल्याला वरपांगी खूप छान दिसत असतं, दुरून डोंगर साजरे दिसत असतात, अरे बघा ह्याने किती पापं केली, ह्याने किती चुका केल्या, तरी त्याचं आपलं मस्त चाललंय, त्याच्याकडे गाडी आहे, त्याच्या मुलाचं इतकं छान झालंय, हे चाललंय, ते चाललंय, पण त्याचबरोबरीने त्याच्या अंतर्मनात काय चाललंय हे आपल्याला कुठे माहिती असतं. यासाठी कधीही कधीही कोणाशी कंपॅरिझन करू नये, आजूबाजूला काय चाललंय याचा विचार करू नये. आपण कंपॅरिझन नेहमी स्वतःची स्वतःशी तुलना करावी. आणि हेच स्वामी सांगतात की काल मी इथे होते, इथून आज मी पुढे आले आहे का, आणि ती कशी आले. पुढे म्हणजे काय, अध्यात्माच्या वाटेवर. आपण ज्याला म्हणू की आपण आता सीकर आहोत, इंग्लिशमध्ये ज्याला सीकर म्हणतात, म्हणजे काय की तुम्हाला आता कुठेतरी मार्ग सापडलाय. मी एवढंच म्हणेन की मला फक्त मार्ग सापडलाय, मी आता फक्त एका मार्गावर आहे की मला आता कळते की इथून पुढे मला कुठे जायचं आहे, कुठल्या मार्गाने जायचं आणि मला काय करायचं आहे. आणि त्यासाठी खरोखरच मला तो मार्ग स्वामींनी दाखवला. म्हणून मी आधी कधीच असं म्हणणार नाही की मला आयुष्यात हे स्वामींच्यामुळे मिळालं, ते स्वामींच्यामुळे मिळालं. माझं अख्खं आयुष्यच स्वामींमुळे आहे. आज मी जे काय आहे ते सगळं स्वामींमुळे, गुरुकृपेमुळे. कारण गुरुकृपा आणि आपल्या आईवडिलांचे आशीर्वाद, कारण जे आई वडील असतात ना, असं म्हणतात की आत्मा ती कोख, आईची जी गोद असेल, उदर असेल, ते आत्मा सिलेक्ट करतो. सो ते तुमचे आई वडील तुम्ही सिलेक्ट केलेले आहात, त्याच्यामुळे त्यांच्याकडूनही आपल्याला खूप काही शिकायचं असतं. आई वडिलांचे, वाडवडिलांचे आशीर्वाद आणि गुरुकृपा ह्या दोनच गोष्टी आपल्याला आयुष्यात तारून नेतात. त्यामुळे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ पाहिला असेल, ज्याच्यामध्ये अभिनेत्री निवेदिता सराफ यांनी असं स्टेटमेंट केलेलं आहे की मी जरी वरून खाली उडी मारली, उंचावरून उडी मारली तर मला स्वामी वाचवतील. तर मित्रांनो, हास्यास्पद आहे आणि ह्या विज्ञानाच्या युगामध्ये आपल्याला जे हे स्टेटमेंट येत आहे ते खरोखरीच एकंदरीत बालिश बुद्धीतून आल्यासारखं वाटतंय. तर मित्रांनो, ज्याच्या ज्याची भक्ती आणि ज्याच्या ज्याचा विश्वास किंवा अंधविश्वास हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. तो वैयक्तिक त्याला अधिकार आहे, संविधानाने अधिकार दिलेला आहे की तो कोणत्या देवाला किंवा कोणत्या धर्माला किंवा कोणत्या पंथाला किंवा कोणत्याही म्हणजे ज्याच्या मनाला वाटेल तो काही करू शकतो. ह्या संविधानामध्ये तसा अधिकार दिलेला आहे. पण मित्रांनो, तुम्ही एक प्रतिष्ठित आणि नामांकित आणि सर्वांच्या परिचयाच्या व्यक्ती असताना, तुम्हाला एक ठराविक वर्ग फॉलो करत असताना तुम्ही असे स्टेटमेंट देणे खरोखरच हास्यास्पद आहे आणि एक बालिश बुद्धीतून आलेले स्टेटमेंट आहे. जर तुम्ही उंचावरून उडी मारली तर साहजिकच आहे तुम्ही मरणारच आहात किंवा तुम्हाला कोणी वाचवणार नाही आहे. पण जे अभिनेत्री निवेदिता सराफ यांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे आणि त्या स्टेटमेंटला त्यांनी गाडगे महाराजांना म्हणजे गाडगे महाराजांचं त्यांनी उदाहरण दिलेलं आहे की गाडगे महाराज असं ना तसं. पण सर्वांना माहीत आहे की गाडगे महाराज कोणत्याही देवाला मानत नसत. ते <clears throat> त्यांची एक म्हण होती, म्हणजे ते त्यांचं सतत एक वाक्य सर्वांना माहिती आहे की देव हा दगडात नसून माणसात आहे. तर ते स्वतः <clears throat> त्या जनजागृती करत मंदिराच्या बाहेर कचरा काढत असत आणि स्वच्छता राखत असत. म्हणजे ते स्वच्छतेतून जे निर्माण झालेलं सौंदर्य आहे त्याच्यामध्ये ते देव मानत असत. तर कृपया करून निवेदिता सराफ यांना विनंती आहे की तुम्ही खूप म्हणजे सर्वांना परिचयाचे आहे, तुम्हाला मानणारा एक वर्ग आहे, तुम्हाला फॉलो करणारा एक तरुण तरुणींचा वर्ग आहे आणि तुम्ही विज्ञानाच्या युगामध्ये तुम्ही जर असे सल्ले देत असाल तर ते खूप चुकीचं आहे. आम्ही कोणत्याही देवाधर्मावर आम्ही टीका करत नाही किंवा कोणता देव चुकीचा आहे किंवा कोणता धर्म चुकीचा आहे हे आम्ही सांगत नाहीत किंवा मी सांगत नाहीत. पण ह्या विज्ञानाच्या जगामध्ये तुम्हाला काय बोलायचं आहे आणि नव्या पिढीला तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे हे सांगण्यासारखं तुम्ही तरी लहान बुद्धीच्या किंवा बालिश बुद्धीच्या दिसत नाही. तुम्ही एक सुजान आणि शिक्षित महिला आहेत, तर तुम्हाला स्टेटमेंट देताना तुम्ही काय केलं पाहिजे हे विचार करून स्टेटमेंट द्या कृपया करून. कारण ह्या विज्ञानाच्या युगामध्ये सर्वांना माहिती आहे की आज विज्ञान एवढं पुढं गेलं आहे की माणूस हा संपूर्ण मशिनरीवर आणि इलेक्ट्रॉनिक किंवा इलेक्ट्रिक किंवा टेक्नॉलॉजी या टेक्नॉलॉजीवर अवलंबून राहिलेला आहे. माणसाची प्रगती करण्यामध्ये ही टेक्नॉलॉजीच पुढं आहे आणि हा माणूस दिवसेंदिवस ह्या टेक्नॉलॉजीचा वापर करून स्वतःची, समाजाची आणि देशाची प्रगती करत आहे. त्याच्यामुळं असे स्टेटमेंट कृपया करून देऊ नका ज्याच्यामुळं एखाद्या लहान मुलाला देखील हा विश्वास बसणार नाही. कारण सर्वांना माहिती आहे निसर्गाचं रौद्ररूप सर्वांनी जवळून पाहिलेलं आहे. नुकताच एक 15 दिवसापूर्वी एक भुशी डॅमचा लोणावळ्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्याच्यामध्ये संपूर्ण कुटुंब पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेलं होतं. त्यांना देखील कुणी वाचवलं नव्हतं किंवा कोणताही एक ठराविक श्रद्धा, त्यांची जी श्रद्धा आहे, त्या माणसांची जी श्रद्धा होती तो देवसुद्धा त्यांना वाचवण्यासाठी यशस्वी ठरला नाही. त्याच्यामध्ये निसर्गाचं त्यांनी रौद्ररूप पाहिलं होतं. त्यांच्या एका चुकीमुळे किती त्यांना नुकसान <clears throat> भोगावं लागलं हे देखील सर्वांना माहिती आहे. त्याच्यामुळं ही सृष्टी संपूर्ण नैसर्गिक आणि टेक्नॉलॉजी आणि विज्ञानावर आधारित आहे आणि विज्ञानावरही सर्व जग चालू आहे सध्या तरी. म्हणजे जगामध्ये किंवा <clears throat> भारतामध्ये माणूस हा विज्ञानाच्या बलावर हा चंद्रावर पोचलेला आहे. ती मशीन घेऊन गेलेला आहे. कोणत्याही गरुडावर किंवा कोणत्याही पक्षावर बसून तो वरती गेला नव्हता, हे सर्वांना माहिती आहे. त्याच्यामुळं <clears throat> कृपया असे स्टेटमेंट देऊन स्वतःचं असं करून घेऊ नका. कारण आजचा जो अंधश्रद्धेतून बाहेर पडलेला जो तरुण किंवा तरुणी किंवा जो समाज आहे तो सर्व जाणतो आणि तो समजतो. त्याच्यामुळं हा व्हिडिओ खरोखर जो व्हायरल होतोय तो खूप हास्यास्पद आहे. याच्यातून कोणताही स्टंटबाजी युवकाने किंवा युवतीने असा प्रकार करून पाहू नये की मी उंचावरून उडी मारतो आणि मला स्वामी वाचवतील खाली, तर असं कोणते कृत्य घडणार नाही, तुमचा साहजिकच जीव जाणार आहे. तर असे स्टेटमेंट कृपया करून देऊन तुम्ही कोणाचीही दिशाभूल करू नका. तुमचं काही वैयक्तिक मतं असतील किंवा वैयक्तिक स्वार्थ असेल तर तुम्ही स्वतःपुरता ठेवा, त्याचा तुम्ही बाहुबली किंवा सोशल मीडियावर टाकून लोकांना संदेश देऊ नका. याच्यातून सुद्धा काही अंधभक्त असे आहेत किंवा काही बालिश बुद्धीचे असे लोक आहेत, ते तुमचा ते प्रकार करून बघतील, आम्ही उंचावरून उडी मारतो आणि खरोखर स्वामी आम्हाला खाली वाचवतील का, असेही करणारे लोक आहेत. तर कृपया करून असंही करू नका आणि ह्या व्हिडिओचा विपर्यास करून स्वतःचं जीवन धोक्यात घालू नका. आणि निवेदिताताई सराफ यांना खरोखर कळकळीची विनंती आहे की असे स्टेटमेंट पुन्हा करू नका. जय भीम, जय भारत. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.